आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. मालवण राजकोटमधला शिवरायांचा पुतळा पडल्याबद्दल प्रधानमंत्र्यांकडून दिलगिरी व्यक्त. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांचा भाजपात प्रवेश. 6 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या नक्षलवाद्याचं गडचिरोली पोलिसांपुढे आत्मसमर्पण. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये नेमबाज अवनी लेखराच्या सुवर्णपदकासह भारताची 4 पदकांची कमाई. पालघर जिल्ह्यात वाढवण इथं 76,000 कोटी रुपये खर्चून बांधल्या जाणाऱ्या बंदराचं भूमिपूजन तसंच 218 मत्स्यपालन विकास योजनेसह विविध विकास योजनांचं उद्घाटन आणि लोकार्पण आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हे आशियातलं सर्वात मोठं आणि जगातल्या आघाडीच्या 10 बंदरांमधलं एक बंदर असेल. वाढवण बंदरामुळे 12 लाख रोजगार निर्माण होतील, मच्छीमार आणि स्थानिकांच्या जीवनमानात अनेक सुधारणा होतील असं त्यांनी सांगितलं.
अकेले इस प्रोजेक्ट से यहां कई लाख करोड़ रुपए के निवेश का अनुमान है। यहां करीब 12 लाख रोजगार के अवसर पैदा होंगे।
देशातल्या सर्व बंदरांमधून होणाऱ्या एकूण कंटेनर वाहतुकीपेक्षा अधिक कंटेनर वाहतूक या बंदरातून होईल. इथे येणाऱ्या हजारो जहाजं आणि कंटेनरमुळे परिसराचा चेहरामोहरा बदलून जाईल असं सांगत त्यांनी स्थानिकांचं अभिनंदन केलं. MAHARASHTRA चा या परिसराचा विकास होऊ नये असं वाटत असल्यानं विरोधक या बंदराला विरोध करत असल्याची टीका मोदी यांनी केली. 10 वर्षात मासे आणि झिंगे यांची निर्यात दुप्पट झाल्यानं मच्छीमारांचं उत्पन्न वाढलं आणि जीवनमान सुधारलं याकडे त्यांनी लक्ष वेधलं. MAHARASHTRA कडे विकासासाठी लागणारं सामर्थ्य आणि संसाधनं आहेत. MAHARASHTRA ला समुद्री व्यापाराचा इतिहास आहे आणि भविष्यातही व्यापाराच्या संधी आहेत असं ते म्हणाले.
ये पोर्ट MAHARASHTRA और देश के व्यापार का, औद्योगिक प्रगति का कितना बड़ा केंद्र बनेगा। इस क्षेत्र की पहचान अब तक प्राचीन किलों यानी फोर्ट से होती थी। अब इस क्षेत्र की पहचान आधुनिक पोर्ट से भी हुआ करेगी।
मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याबद्दल मोदी यांनी दिलगिरी व्यक्त केली. शिवाजी महाराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहेत. त्यांची तसंच या घटनेमुळे ज्यांच्या भावना दुखावल्या त्यांचीही मी क्षमा मागतो असं प्रधानमंत्री म्हणाले. स्थानिक मच्छीमारांना ट्रान्सपॉन्डर्सचं वाटप त्यांनी केलं. हे ट्रान्सपॉन्डर बोटीवर लावायचे असून याद्वारे संपर्क व्यवस्था प्रस्थापित करणं सहज शक्य होणार आहे. इस्रोनं विकसित केलेले हे ट्रान्सपॉन्डर देशातल्या 1 लाख बोटींवर लावले जाणार आहेत. यावेळी प्रधानमंत्र्यांनी काही मच्छीमारांना किसान क्रेडिट कार्डचंही वाटप केलं.
हे वाढवण बंदर राज्यासाठी प्रगतीचं नवं शिखर ठरेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. या बंदराची निर्मिती करताना सर्वांचं हित ध्यानात ठेवू, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, याची ग्वाही त्यांनी दिली. वाढवण बंदर म्हणजे राज्यातल्या जनतेला प्रधानमंत्र्यांनी दिलेली भेट आहे. यामुळे आत्मनिर्भर आणि विकसित भारतात MAHARASHTRA ची भूमिका आणखी मजबूत होईल, असं केंद्रीय बंदर, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी सांगितलं. वाढवण बंदरामुळे आर्थिक क्षेत्रात MUMBAI चं आघाडीचं स्थान कायम राहील. यामुळे मच्छीमारांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर बंदरामुळे कुणाचंही नुकसान होऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. गेल्या 10 वर्षात देशातलं मत्स्योत्पादन दुप्पट झालं आहे. 100हून अधिक देशात भारतातले मासे आणि संबंधित उत्पादनांची निर्यात होते, असं केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह म्हणाले. त्याआधी MUMBAI त वित्त आणि तंत्रज्ञान विषयक ग्लोबल फिनटेक फेस्टला प्रधानमंत्र्यांनी संबोधित केलं. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या दुपारी दूरदृश्य प्रणालीद्वारे 3 नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. या नव्या रेल्वेगाड्यांमुळे मेरठ लखनौ, मदुराई बेंगळुरू आणि चेन्नई नागरकोईल या 3 मार्गांवरची संपर्क व्यवस्था सुधारणार आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांनी आज भाजपात प्रवेश केला. झारखंडमधल्या संथाल परगणा भागात बांगलादेशाहून होणाऱ्या घुसखोरीमुळे धोक्यात आलेली आदिवासी अस्मिता आणि अस्तित्व सुरक्षित राखण्यासाठी आपण भाजपात प्रवेश करणार असल्याचं चंपाई सोरेन यांनी सांगितलं. आज दुपारी रांचीमध्ये धुर्वा मैदानात झालेल्या कार्यक्रमात त्यांनी भाजपात प्रवेश केला. वक्फ घटना दुरुस्ती विधेयक 2024च्या अभ्यासाकरता नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीची बैठक आज नवी दिल्लीत झाली. या बैठकीला MUMBAI च्या ऑल इंडिया सुन्नी जमायतुल उलेमा आणि नवी दिल्लीच्या Indian Muslims for Civil Rights या संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. खासदार जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या या समितीनं सार्वजनिक स्वयंसेवी संस्था, तज्ज्ञ आणि संस्थांसह भागधारकांकडून मतं आणि सूचना मागवल्या आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. गडचिरोलीत नक्षलवाद्यांच्या पश्चिम उपक्षेत्र विभाग तांत्रिक समितीचा सदस्य केदार उर्फ मन्या किंजो नैताम यानं आज पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. शासनानं त्याच्यावर 6 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. 2012 ते 2020 पर्यंत तो प्लाटून क्रमांक 15 मध्ये कार्यरत होता. त्याच्यावर चकमकीचे 18, जाळपोळीचे 3, खुनाचे 8 आणि अन्य 6 अशा एकूण 34 गुन्ह्यांची नोंद आहे. आत्मसमर्पण योजना सुरू झाल्यापासून गडचिरोलीत 673 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे.
पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज भारतानं एक सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदकं अशी चार पदकं मिळवली. नेमबाजीच्या 10 मीटर एअर रायफल स्टँडिंग प्रकारात आज भारताच्या अवनी लेखरानं नवा विक्रम नोंदवत सुवर्णपदकाची कमाई केली. तिनं 249.7 गुण मिळवत ही ऐतिहासिक कामगिरी नोंदवली. याच प्रकारात भारताच्या मोना अगरवालनं 228.7 गुणांची कमाई करत कांस्यपदक पटकावलं. पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल SH1 प्रकारात मनीष नारवालने रौप्य पदक जिंकलं. महिलांच्या 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत भारताच्या प्रीती पालनं कांस्यपदक मिळवलं. 14.21 सेकंदांची वेळ नोंदवत तिनं वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी केली. बॅडमिंटनमध्ये भारताच्या नितेश कुमारनं पुरुष एकेरीच्या SS3 प्रकारात चीनच्या यांग जियाहुआनला 21-5, 21-11 असं सरळ गेममध्ये नमवत उपांत्य फेरीत धडक मारली. चार जणांच्या ग्रुप एमध्ये दुसरा विजय मिळवून तो या गटात दुसऱ्या स्थानावर आला. दोन गटातले पहिले दोन खेळाडू उपांत्य फेरीत दाखल होत असल्यामुळे त्यानं ही फेरी गाठली. सुहास यथिराजनंही दक्षिण कोरियाच्या क्यू वान शिनला सरळ गेममध्ये पराभूत करत पुरुष एकेरी SL4 प्रकारात उपांत्य फेरीत प्रवेश केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पदक विजेत्यांचं अभिनंदन केलं आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाचा प्रत्यक्ष जीडीपी अर्थात स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा अनुमानित दर 6.6% आहे. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानं आज जाहीर केलेल्या अहवालात हे अनुमान दिलं आहे. चलन फुगवटा विचारात न घेता मोजलेला नॉमिनल जीडीपी वाढीचा दर या तिमाहीत 9.7% राहिला, तर एकूण मूल्यवर्धन या तिमाहीत 6.8 टक्क्यांनी वाढलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 सप्टेंबरपासून ब्रुनेई आणि सिंगापूरच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. परराष्ट्र व्यवहार प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी नवी दिल्लीत वार्ताहरांना ही माहिती दिली. ब्रुनेईचे सुलतान हजी हसनल बोलकिया यांच्या निमंत्रणावरून ते 3 तारखेला ब्रुनेई दारुसालमला जातील. मोदी हे या देशाचा दौरा करणारे पहिले भारतीय प्रधानमंत्री आहेत. सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वॉंग यांच्या आमंत्रणावरून ते 4 सप्टेंबरला सिंगापूरला रवाना होतील. यंदाच्या गणेशोत्सवात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी तूर्त टळली आहे. पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी आणण्याची मागणी करणारी याचिका मूर्तिकार आणि पर्यावरणवाद्यांनी MUMBAI उच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यावर आज मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. गणेशोत्सव अवघा काही दिवसांवर आल्यामुळे यंदा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी घालता येणार नाही. मात्र राज्य सरकारनं केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या 2020च्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. मालवण राजकोटमधला शिवरायांचा पुतळा पडल्याबद्दल प्रधानमंत्र्यांकडून दिलगिरी व्यक्त. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांचा भाजपात प्रवेश. 6 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या नक्षलवाद्याचं गडचिरोली पोलिसांपुढे आत्मसमर्पण. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये नेमबाज अवनी लेखराच्या सुवर्णपदकासह भारताची 4 पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.